Hi friends, good morning. Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे मैत्रिणींनो, तर काल होतं गुरुवार. तर गुरुवारचं जे रुटीन असतं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी 6 वाजेपासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल होता माझा 5वा गुरुवार. तर गुरुवार तर पकडले मैत्रिणींनो, पण खूप सारे प्रॉब्लेम आले. तर म्हणून ॲक्च्युली माझा 7वा किंवा 8वा गुरुवार राहिला असता, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळे आणि आम्हाला मध्येच आम्हाला इर्दी झाली, सुतक झालं, तर मग ते गुरुवार राहून गेले. तर म्हणून काल माझा 5वा गुरुवार होता मैत्रिणींनो. तर आणि दुसरी गोष्ट अशी की तुळशीला हळद आणि दूध एकत्र करून वाहिल्याने काय फायदे होतात हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि गुरुवार केल्याचे महत्त्व, 11 गुरुवार केल्याचे महत्त्व आणि अनुभव कसे येतात हे पण मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर पहिले तर गुरुवार असल्यामुळे बाहेरचं सगळं आवरून घेतलं. आवरून झाल्यानंतर अंगण वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला मुख्य दरवाजा पण स्वच्छ झालाच पाहिजे. तर मग मुख्य दरवाजा पण स्वच्छ असा करून घेतलेला आहे मैत्रिणी. रोज काही माझं पण जमत नाही ॲक्च्युली, पण ठराविक दिवशी मी मुख्य दरवाजा साफ करून घेतले. इव्हन 8 दिवसात, 15 दिवसात. तर मग ते सगळं मुख्य दरवाजाची पूजा वगैरे करून घेतली, स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. म्हटलं चला आज गुरुवार असल्यामुळे म्हटलं उंबरठ्याला हळदीचं लेपन तर करावंच लागेल. तर मग उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं मैत्रिणींनो. तर हळदमध्ये मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, पण काही नवीन मैत्रिणींना माहिती नसेल तर मी सांगते तुम्हाला. तर हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गोमूत्र आणि गुलाबजल ॲड करून त्याला असं म्हणजे थोडंसं पातळ आणि थोडंसं घट्ट म्हणजे मीडियम याच्यामध्ये करायचं आणि हळदीचं लेपन आपण करून घ्यायचं मैत्रिणींनो. आणि मग स्वस्तिकने स्वस्तिक वगैरे काढायचं आणि पूजा वगैरे करून घ्यायची. तर ते झालेलं आहे. तर हळद आणि दूध मिक्स करून तुळशीला का व्हावे, तर गुरुवारी हळद आणि दूध तुळशीला यासाठी व्हायचे, तर आपल्या घरातील जे आर्थिक समस्यांचा जो प्रॉब्लेम असतो तो पण सॉल्व्ह होतो मैत्रिणींनो. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम वास करत असते. जर आपण तुळशीला हळद आणि दूध एकत्र करून दर गुरुवारी व्हायचं मैत्रिणींनो, न चुकता. तर असं केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद नांदत असतो मैत्रिणींनो. तर आपल्या घरामध्ये पैशांची कमतरता अजिबात भासत नाही. तर तुम्ही पण आवर्जून हा उपाय करा. तर सकाळची जी कामं असतात महत्त्वाची ती झालेली आहेत मैत्रिणींनो. तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा, अंगण वगैरे झाडून हे सगळं कामं झालेले आहेत मैत्रिणींनो. तर आता आलेली घरात, तर म्हटलं चला स्वच्छ अशा बेडशीट आज धुवायला काढल्या होत्या मैत्रिणींनो. कारण का तर आमचे रोट आहेत, तर शनिवार रविवार रोट आहेत मैत्रिणींनो. तर मग स्वच्छ सगळं स्वच्छ धुवावं लागलं, गोधड्या वगैरे. तर मग दुसऱ्या बेडशीटा तिथे अंथरून घेतल्या, मग स्वच्छ असं सगळं पुसून वगैरे घेतलं.
मग नंतर सगळं आवरून झाल्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतले. मग नंतर स्वयंपाकाला लागलेले आहे मैत्रिणींनो. तर स्वयंपाक म्हणजे आई आणि मिस्टरच होते. माझा तर उपवास असल्यामुळे मला फराळच करायची होती. तर मिस्टरांसाठी आणि आईंसाठी मला उडदाची डाळच लावायची होती. म्हटलं भाजी काय करायची, आणि परत त्यांची ड्युटी पण होती आणि ड्युटीला पण भाजी लागते. तर खूप प्रश्न पडतो की 3 टायमाचं काय करायचं असं. तर मग घरी उडदाची डाळ केली आणि मिस्टरांना टिफिनला आम्ही मुगाचे दाणे दिले होते. तर आता इथे उडदाची डाळ लावून देते. मग नंतर म्हटलं चला स्वयंपाक सगळा झाल्यानंतर मग मला परत गुरुवारची जी पूजेची मांडणी आहे ती पण करायची होती. आणि मग नंतर गुरुवार असल्या म्हटले अरे चला म्हटलं यांची सेकंड पण होती आणि मंदिरात पण जायचं होतं. तर आता इथे फटक्यात एकीकडे डाळीचा कुकर लावून दिला आहे उडदाच्या डाळीचा आणि एकीकडे भाकरी टाकून घेते मैत्रिणींनो. मग नंतर पूजा वगैरे मांडेल. तर गुरुवारचे महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते व्हिडिओ स्किप न करता बघा. तर आता भाकरी वगैरे पण माझ्या टाकून झालेल्या आहेत मैत्रिणींनो. तर म्हटलं चला आज गुरुवार आहे, तसं तर रोजच फरशी पुसली जाते, पण कधी कधी गुरुवारी फरशी पुसत नाही. पण मग म्हटलं चला आज पुसून घेऊ. तर फरशी पुसताना मैत्रिणींना पहिले घर झाडून घेतलं. फरशी पुसताना त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ ॲड करायचं. त्याच्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी ऊर्जा असते ते बाहेर निघते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. तर इथे घर झाडून घर पुसून घेतलं. म्हटले सगळे कामं करून झाल्यानंतरच मग मी पूजे मांडायला बसले. म्हणजे कसं निवांत आपल्याला वाचता पण येतं, व्यवस्थित अशी सेवा पण करता येते. आणि जर कामं अपूर्ण राहिले तर मग बापरे कामं बाकी आहे, मग आपल्याला कामं करायचे तसं आपल्या डोक्यात असतं मैत्रिणी. तर सगळे कामं करून घेते आणि मग आता पूजा मांडायला घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर मी तुम्हाला आता 11 गुरुवारांचे महत्त्व सांगते, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. तर 11 गुरुवार केल्याने मैत्रिणींनो खूप छान आणि सुंदर असे अनुभव येतात मैत्रिणींनो. तर 11 गुरुवार करायला सुरुवात केली की आपल्याला पण खूप प्रसन्न आणि छान असं वाटतं. तर गुरुवार करताना प्रॉब्लेम येतात मैत्रिणींनो, पण स्वामीच ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. निर्विघ्नपणे ते गुरुवार आपले पार पडतात मैत्रिणींनो. तर आता माझा काल 5वा गुरुवार होता, तर मला 5वा गुरुवार आहे तोपर्यंत मला 2 अनुभव आलेले आहेत मैत्रिणींनो. ते अनुभव मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअरच करणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा मैत्रिणींनो. तर आपण आपली स्वामी सेवा कधी सोडायची नाही मैत्रिणींनो. आपण आपली स्वामी सेवा करत राहायची, स्वामी त्यांचं आपल्याला फळ देता म्हणजे देता. तर आपण जर म्हटलं आपण आता आज सेवा केली आणि आपल्याला लगेच फळ मिळेल, तर असं नसतं मैत्रिणींनो. सेवा केल्यानंतर लगेच फळ मिळत नाही. स्वामी थोडीशी परीक्षा पण घेतात आणि परीक्षा घेतल्यानंतर आपण हारून नाही जायचं. तर मी ॲक्च्युली सातवीत असताना स्वामीसेवेला लागले आहे मैत्रिणींनो. तर मला स्वामीसेवेचा खूप अनुभव आलेला आहे. तर मी ते अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. 11 गुरुवार केल्याने मला किती अनुभव आले हे मी तुमच्यासोबत शेअर नक्की करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ माझे पूर्ण बघत जा मैत्रिणी, पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर तुम्ही पण आवर्जून 11 गुरुवार करा मैत्रिणींनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर म्हटलं चला घरी पूजा वगैरे आवरून झाली तर आता केंद्रात जाते मैत्रिणींनो. केंद्रात स्वामींचं दर्शन वगैरे घेते, नारळ ठेवते आणि मग नंतर घरी आईला पण निघायचं आहे. तर आवर्जून तुम्ही पण 11 गुरुवार करा मैत्रिणींनो. मला खूप छान अनुभव आलेले आहेत, तर तुम्हाला पण येतीलच. फक्त मनापासून स्वामींची सेवा करा. स्वामी आपल्याला आपलं जे आपल्याला फळ पाहिजे असतं ते देतातच मैत्रिणींनो. तर श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान असं वाटतं आहे मंदिरात येऊन. खूप प्रसन्न वाटतं स्वामींच्या मंदिरात आलं की मन खूप प्रसन्न होऊन जातं आपलं. तर दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आम्ही घरी जायला निघाले आहात मैत्रिणींनो. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.